भारतीय सराफा बाजारामध्ये आज सोन्याच्या भावात मोठी तेजी दिसून आली आहे. सोन्याचे भाव वाढतच चालले आहेत. आज सराफा बाजारामध्ये सोन्याचे भाव काय आहेत, चला जाणून घेऊयात आजची अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेटचे सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजची भाव अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण दररोज सोन्या चांदीचा भाव टाकत असतो. सोने आता सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेले आहे. आज सोने व चांदीने बाजार सुरू झाल्याच्या नंतर सर्व रेकॉर्ड मोडून काढले आहेत. सोने व चांदी खरेदी करणाऱ्यांना आता मोठा झटका बसला आहे. आज सोने व चांदीच्या किमतीमध्ये फार मोठी वाढ झालेली दिसून आली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेली युद्धजन्य परिस्थिती पाहता आता सोन्याचे भाव वर सरकत आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. तर पहा, चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे पाच हजार आठशे शेहेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे शेहेचाळीस हजार सातशे बहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे अठ्ठावन्न हजार चारशे पासष्ट रुपये. त्यानंतर अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे सात हजार पाचशे सोळा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे साठ हजार एकशे पस्तीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव आहे पंच्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे नऊ हजार एकशे सत्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे त्र्याहत्तर हजार चारशे नव्याण्णव रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे एक्क्याण्णव हजार आठशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे दहा हजार बावीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव आहे ऐंशी हजार एकशे ऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव असणार आहे एक लाख दोनशे सव्वीस रुपये. त्यानंतर एक किलो चांदीच्या आजचा भाव आहे एक लाख सत्तावीस हजार रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.